तर मेंढ्या क्वालिटी जेव्हा नसतात, म्हणजे काही मेंढ्यांचं स्ट्रक्चर उतारतं किंवा क्वालिटी कमी होते, तेव्हा काय करतो आम्ही, तर आता मी तुम्हाला दाखवतो. ज्वारीचा कडबा आहे. आता तुम्हाला वाटणारच नाही की हे ज्वारीचा कडबा आहे, कारण असं केलं तर ते एकदम भुशासारखं उडतंय, पण हे ज्वारीचा कडबा आहे आणि हा टुडीमध्ये बारीक केलेला असतो आपण. आणि जी खपरी पेंड असते, काही लोक खपरी पेंड डायरेक्ट घालतात, पण आम्ही जे ह्या ज्वारीच्या कडब्याला गुळाचं किंवा मिठाचं पाणी जे आपण हे करतो, स्प्रे करायचा असतो, आणि त्याच्यामुळे काय होतं की हे जे उदसते ते उदसत नाही. पण आम्ही काय करतो, त्याच्यामध्ये जी खपरी पेंड असते कमीत कमी पाव किलोपेक्षा कमी, आणि त्याचं हे असं पाणी असतं बघा, हे खपरी पेंडीचं पाणी, आणि हे पाणी ह्याच्यामध्ये मिक्स करतो. आणि हे जेव्हा प्राण्यांना घालतो तेव्हा ह्यातला चारा तर सर्वच खातात, पण प्राणीसुद्धा क्वालिटी राहतात. किती करायचे, पाव किलोपेक्षा कमी. जे मिठाचं किंवा गुळाचं पाणी, जरी याच्यात गूळ टाकला आणि मीठ टाकलं तरी अतिउत्तम आहे. आम्ही थोडासा गूळ टाकतो आणि खपरी पेंड थोडीशी टाकतो, म्हणजे अर्धा पाव खपरी पेंड असते, नाही म्हटलं तरी पंधरा प्राण्यांसाठी अर्धा पाव खपरी पेंड, आणि त्याचं पाणी ह्याच्यामध्ये स्प्रे करतो आणि त्याच्यानुसार क्वालिटी पिल्लं बघतात. तर बघा आता याच्यामध्ये आपण ते पाणी ओतलेलं आहे आणि हे सर्व जशी भेळ बनवतो आपण, ज्यांनी ज्यांनी भेळ खाल्ले त्यांना आठवत असेल, तर अशी ह्याची भेळ बनवतो आणि एवढाच चारा पंधरा प्राण्यांना घालतो. आणि हा आता बघा एकदम म्हणजे जशी आपण भेळ बनवतो ना त्या टाईपमध्ये ओलसर ओलसर राहतो आणि मग पूर्ण प्राणी ह्याचा पूर्ण पूर्ण चारा वापर केला जातो. बंद कर.
तर संध्याकाळचा टायमिंग आहे आणि संध्याकाळचा खुराकाचा टायमिंग आहे. तर आता बघू शकता की पिल्लांची खुराकासाठी काय धावपळ आहे, कारण की ते खायला वगैरे त्यांना आवडते, एक टेस्ट आहे, त्यामुळे बघू शकता की पिल्लांची धावपळ चालू आहे खायसाठी. आणि आताची जी जनरेशन आहे ती क्वालिटीच आहे. बघा सुरुवातीला मात्र सुरुवातीला जी बॅच होती ती एकदम म्हणजे कमी क्वालिटी, काहीच क्वालिटी नव्हती. सेकंड आली ती क्वालिटीची होती, त्याच्यानंतर आणि क्वालिटीची, आणि आताची तर हाय क्वालिटीची आहे. ह्याच्यानंतर येणारी जनरेशन आहे ती आणि हाय क्वालिटीची असणार आहे. आता असं नाही आहे की आपण क्वालिटी करू शकत, काही ना असं वाटतं की प्राणी क्वालिटी नाही आहेत वगैरे, तर हे चुकीचं आहे. तर तुम्ही नियोजन जो आहे तोच व्यवस्थित केलेला नाही आहे, चारा जो आहे तो क्वालिटीचा केलेला नाही आहे, प्ला प्राण्यांची जी ही लहान कोकरं आहेत ना ह्यांची जी काळजी घेतली पाहिजे ती व्यवस्थित घेतली नाही, त्यामुळे तुमच्याकडे प्राणी क्वालिटी झाले नाही आहेत. ह्याच्यात प्राण्यांची चुकी नाही आहे, तर आपण तसं नियोजन केलं नसल्यामुळे ती क्वालिटीची होत नाही. जर आपण नियोजन व्यवस्थित केला तर प्राणी क्वालिटीचीही होतातच.
बंट्या.
तर काय होतं की जेव्हा पण <clears throat> काही मादी असतात आपल्याकडे, त्या काही क्वालिटी नसतात, म्हणजे स्ट्रक्चर उतरतं. माझ्याकडे तशा काही माद्या झाल्या होत्या की ज्यांचं बॉडी स्ट्रक्चर उतरलं होतं. मग काय करायचं त्यांना, मग नवीन काही औषधं लावायची का खुराक वाढवायचा? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्वालिटीचा मुरघास घालणे. आणि दुसरी गोष्ट, जसं आम्ही ज्वारीचा कडबा वगैरे घालतो त्यांना, अशा पद्धतीमध्ये जर का तुम्ही ज्वारीचा कडबा घातला तर ज्या काही खराब माद्या येतात त्यांना सुद्धा क्वालिटीची पिल्लं होतात. कारण माझ्याकडे जी आता तीन पिल्लं झालेले आहेत ती त्याच मादीची आहेत, ज्या मादीला ह्या शेडमध्ये आमच्या चालता येत नव्हतं त्याच मादीची आता ती तीन पिल्लं येतात. तर आता ती तीन पिल्लं जी तुम्हाला दिसते ते ना, ती त्याच मादीची येतात ज्या मादीला आमच्या शेडमध्ये चालता येत नव्हतं. आणि बघू शकता ती त्याची तीन पिल्लं येतं. तर असं काही नाही की मादी खराब आहे किंवा प्राणी खराब आहेत. तर प्राण्यांची क्वालिटी जर काय करायची असेल तर मुळात नेपियर काढून टाका आणि जो काय तुमच्याकडे मका किंवा जो काही हिरवा चारा आहे आणि जर काही मुरघास असेल तर अतिउत्तम प्रमाणात आहे.
बंटी ये ये.
कारण हे माझ्या समोरचं जे उदाहरण आहे त्याच्यावरूनच मी तुम्हाला सांगतोय. कारण जेव्हा आम्ही मुरघास विकत आणत होता तेव्हा त्या मादीला शेडमध्ये चालता येत नव्हतं, पण ज्यावेळी आम्ही घरचा मुरघास घातलाय त्यावेळी ती मादी बघा आता तीन पिल्लं तिची कशी काय चालत आहेत शेडमध्ये.
बंट्या ये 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 बंट्या ये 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 ये.
आता हा ग्रुप बघू शकता तुम्ही, हा जो ग्रुप आहे ना एकदम ब्रँड ग्रुप आहे, म्हणजे बोलतात ना एकदम क्वालिटी असतं त्या टाईपमध्ये.
ई बंटी चल आ बंटी, ए बंटी, अरे छंटी
ही जेवढी पण प्राणी आता किंवा जेवढी पण पिल्लं आता जी झालेली आहेत ना एकदम ब्रँड क्वालिटीमध्ये येणार आहेत.
छंटी, ए छंटी, बड़े छोट स्वेटर,
त्याचं कारण पण मी सांगतो, कारण ह्यांच्या आईला जेवढा मुरघास दिला होता त्याच्यामुळे जो काय फायदा झालेला आहे आणि ह्या लहान पिल्लांना जे दूध पाहिजे किंवा काय पाहिजे ह्या सर्व गोष्टींचा ह्या सर्व गोष्टीचा फायदा ह्या पिल्लांना होत असतो.
ए छंटी, ए छंटी, बाबा बाबा बंटी, छंटी
आणि खुराक तर त्यांना असतंच आमच्याकडे, त्यामुळे खुराकाचा काही विषयच नाही.
छंटी।
पण ही लहान पिल्लांना जेव्हा म्हणजे ती पोटामध्ये असताना जर का तुम्ही क्वालिटीचा मुरघास दिला त्या माद्यांना तर येणारी जनरेशन किंवा येणारी पिल्लंसुद्धा अशा पद्धतीत क्वालिटीत राहतात आणि ही पिल्लंसुद्धा एक नंबर क्वालिटीमध्ये येतात. आणि जर काय तुम्हाला क्वालिटी प्राणी बनवायचे आहेत किंवा क्वालिटीच्या मध्ये पिल्लं बनवायची असतील तर मुळातच दोन गोष्टी करायच्या.
बंट्या ये ये इकडे बंट्या
फक्त चाऱ्याचं नियोजन एकदम फर्स्ट क्लास झालं पाहिजे आणि लहान पिल्लांसाठी मात्र असं खुराक असलं पाहिजे ज्या पद्धतीनं आम्ही पिल्लांना खुराक देतो.
बंटू
आता बघा तो मुलगा त्या मेंढीला खुराक घालायचं शिक म्हणजे खायला शिकवत आहे. तर ह्या सर्व गोष्टी जेव्हा आम्ही शेडमध्ये करतो तेव्हा सर्वच प्राणी एकदम क्वालिटीमध्ये होतात.
ये बंट्या इकडे ये इकडे
खा।
आणि त्या तीन पिल्लांचा तर काही विषयच नाही, कारण त्या मादीला आम्हाला वाटलं नव्हतं की ती मादी जगेल, पण त्याच मादीला आता आमच्याकडे तीन पिल्लं येतात.
बंट्या
त्यामुळे प्राणी खराब झाले तरी घाबरू नका, प्राणी रिकवर होतात आणि क्वालिटी सुद्धा बनवता येते.
ये.